माळकरी आज परत चालू. त्या दिवशी काहीच नव्हतं, चिलाप्या लागल्या. आज वेगळ्या पद्धतीने का रे धरायचं कसं रे? खोडायच्या ना आज. आज जाळा सोडायचा आणि खोडायचा. पाहू आज किती मासा लागतं. आलो इकडं. आज जरा वेगळे जाळा लावतो आणि खोडाय घेतो. धरणावर आलोय, पाहतो आज किती मासे लागतात. हे बाई, माळकरी आले जाळा घेऊन. एक जण चालाय पुढं, बाकी जाळा काढून देऊ राहिल्या. या असं सरळ टाकायचा, बेशर्मा का जाय. आता कोंडवायचे मासे. जाऊ दे, जा. थोडेफार लागले हा. थोडा जाळा पांगवलाय, अजून पांगवायचा राहिलाय. मित्र येतोय, दाखव रे, लागले का? थांब एक मिनिट. हा, लागले. लागले का रे? घ्या कडून लागेल तेवढे. आणि या निघून हळूच. इकडे एक फेकले चिलापी. पोरांना भूक लागले, अशाच मासे बुजाय घेतले. टाक टाक, घेऊ बुजून खायचे तसेच. रेसिपी बिसिपी काय नाही, भूक लागल्यावर सगळं चालत आहे का रे? याला भूक लय लागले. <laughs> आहे बारीक पण लय खातो. का रे पप्या? तर तिकडं माळकरी बुवा जाळ्या वय. हो, तिकडं भाऊ आता आलाय. अजून लय धरायचं आहे, एक जाळ्यावाला येतोय. हे चांगले बुजा रे. काडी आणि हलवायला. ती पडली पाहिजे खाली. बुजून खायचे बुवा, बुजून. हे इकडं घातले, चांगल्या बुजा रे. मीठ मिरची नाही काहीच आणेल. तसेच खायला. बुजून बोया तशी घ्या खायला, चला पटापट.
घ्या, इथेच खाऊन आणि चला.
घ्या खा. हां, हुस काय जायचं, आवरा पटकन. हे घे काडी घे.
ब्रेक के बाद देखेंगे फिर.
ब्रेक के बाद. आवरा खड.
Lunch break.
बस झाली एवढी मला. ही खातो मी. ती खा. पप्पे घे. पप्पे खा. हे घे रे खायला. परा घे.
रात्रीच खाल्लंय त्यानं पाकान.
ना रे. खाणार रे.
ठेवेल वाते आणि बांधून.
थांब, मी येते. ए, दूर मिरची टाकून खायचे. लाव रे, खाय. चांगलं लागते रे. पप्पे चांगले का? मग मी तर आणलंय ना.
तुम्ही वाच सोडा वा.
त्या सोडा, आलू खोडायला जा. जा लवकर, हे बुजून झाले. हॅलो पटकन लाव रे, खा. बाद झाला, आवर. कशी लागत सांग. कशी लागत सांग.
एक नंबर, एकदम टेस्टी.
मस्त आहे ना चिलापी?
मस्त आहे एकदम.
बुजून?
बुजून चिलापी.
पप्पे कशी लागते?
एकदम भारी. एकच नंबर सांग ना.
माळकरी. कशी लागते?
मस्त बुजल्या.
मस्त बुजल्या, खाऊ नको.
खात नाही, मस्त बुजल्या तुम्ही.
हा, एक काम चुकार इकडं खात बसला हे मास, हे बघ.
थांब ना, खाऊ दे मग जाऊ सोडा.
आणि ते तिकडं बाकी सोडा गेले नाही, काम चुकार इकडं मासच खायला पडकला. सोडा रे पटापट. हे बघ, एक खादोड गँग इकडं खायला बसले. हे बघ, हे काम चुकार. आवरा लवकर पटापट. ते हाडका बिडका काटा टाक. तर मला खाऊ दे मीठ लावून.
मीठ आणि मिरची बुडून काय ना.
मिरची, हा, मिरची आहे.
तवा माझे.
खातो रे भाऊ आता. मस्त आहे. इकडं अजून एक जाळा सोडू राहिल्या. ते तिकडे एक आमचा शाळेतला गाबडू शाळा सुटल्याबरोबर आलंय माशा. ते दोघं जण जाळा सोडू राहिला. आणि एक काम चुकार इकडं अजून इकडं खाऊन हिंडू राहिला जिरवत. जा रे पटकन त्यांना मदत करा. ए पोरा, बुडशील, पोहता येतं का तुला? पोहता येतं? जाय मग ते बाजूला धरणाचे तिकडं पार. हे पोरं बारीक आहे पण गावाकडची, यांना पोहता येतं, घाबरत नाही बाई धरणात.
लय आवलादी.
लय आवलादी. ते बाजून जाय डायरेक्ट ते बेशर्मात. मग खोडू. झाला का रे सोडून? झाला ना? तुला काय मण्याचा हार द्यायचा का माळ करायला? हा, मण्याचा हार देऊ तुला काट्यांचं? हे माळ करे बुवा आमचा जानी. त्याला आता काट्यांचा हार संध्याकाळी गिफ्ट द्यायचं आहे माशांचे. झाला ना सोडून? चला आता खोडायला. अजून एक माणूस आलाय. कडून घे रे हळूहळू. इकडे गुत्तेला एक प्यासा का पै. चला घ्या, दाबून घ्या. आता खोडाय तयार होतील सगळे. जाळा लावून झालं, खोडाय चालू केलाय. खोडा रे, शेजाना खोडा. ए, पुढं नका जाऊ. जाने पुढं जाय. इकडून रे म्याराल रे, तू तिकडे काय चालय? तू असं इकडून ये ना, कोण इकडं शेवाळातून तिकडं जायचंय. हा, ते जाळी पा अटकून पडशाल. खोडा. चांगला खोडा, खोडा. आवाज काढा ना जरा.
आवाज नाही ना काय करता येत.
मग आवाज येतो ना. शिकार गेल्यावर कसा? काढ आवाज. <coughs> होय. आवाज काढ पप्या. हा, वाजवा. हे खोड घेतले रे भाऊ माशांची. आवरा, जाळा आहे पुढे एक. आवरा, खोडा जोरात. आवरा, खोडा. आरडता नाही रे तुम्ही बरोबर. माणूस काड्या ठेवलाय चिलाप्या. तो बघ. तो तिकडे चिलाप्याकडे तो पाय. ते. खोडा तुम्ही. खोडा. खोडा जोरात आरडा. आरडा ना, पळतील कशा? प्यारे अटकशील तिकडे जाळ आहे एक. ते अंगू नाही का? त्या खोडीत खोडीत म्याराला जा. शेवाळा खोडा चांगला. अटकली पाहिजे. जा बाहेर तिकडं.
ते या गावताडातून चांगले खोडा. प्यारे घुस गावतात. जाय गावतात चांगला. ते गोणी पाहून घे रे, नाही तर खालून जायचं सगळ्या निघून. गावतातून खोडा पटापट. अरे गावतात राहता बसेल, खोडा हलवा. प्यारे आवर लवकर. जानी गावता उचल उचल, काय नाही इरुळ चड्डीत जायचं फक्त, काय नाही होत त्याला. खोडा खोडा म्यारायला चांगली. जाय शावळातून म्यारा ना. आवर पटापट काढ तू, तिकडं लागले त्या. लय हळूहळू कडे तो शिकारी. अरे पोरा पटापट. हा चेक करी जा पटापट, लय लांब आहे. हा इकडं रिकाम टावळा आलाय. हे बघ, हे बघ, हे लागल रे बाबा ढेकळ. चल लवकर आण पाणी. खोडताय नाही काय नाही रे तुम्ही.
नाही तो मासा आहे.
मासा आहे का? माशाला नाही का आरडता?
कशाला आरडायला लागत का माशाला?
माशाला नाही का? हा चालेल चालेल, चला मग. या या चेक करीत या जाळा. फेकले चिलापी. हे बाकीचे मेंबर आता आला. चालेल बाकीचे चिलापी. इकडं दुसरीकडे जाळा टाकला. इकडं फोन धरून राहिले बा. हे ते बारका कुठे आहे रे? हे इकडं बसलंय बा, ते आलंय थकून. माळकरी बुवा खेकडी गळची तो काय? खेकडी पाय लागले का रे? मोकार आवरा पटापट जा रे. गिरी यार लहानपणीचं चाला बोळा. जा रे, जा जा, इकडून जा ना, पाहत पाहत तुम्ही यायला ये. जा. काय रे बावशा, बावशा टांगलाय काय? तू चांगला जाने येऊला काय? पडा रे चांगला, आवाज काढा. पडा. पुढं जाळा लावलाय, मागून खोडू राहिल्या. आणि मी पायाला लागलाय म्हणून बाहेर बसून शूटिंग काढतो. जाळा सोडू राहिलाय बघा गुरु. मी इकडं अटकलोय गचपणात. हे जाता येईना तिकडं. इकडं शूटिंग काढतो. जाळा घेऊन जाऊ.
ए आवरा, या लवकर इकडं. ये जानी एकटाच इकडं. घुसा ये गावतात घुसा. त्याच्या काठी नको आपटल, भिजल तो. बांधा उभा आहे. आवरा, खोडा खोडा लवकर. जानी बुडून जाईल. हा माळकरी बुवा बुडून जाईल. आवरा रे आरडा खोडा. हा असं खोडा. भिजशील तू. पोहून घ्या, पोहून खोडा. जाळ आणलं याने. हा शिकार लागले वाटतं मास.
येवला का शेक पिटू तू?
हे बघ, थंडी तू थंडी नाही येऊला. हा असंच तर खातच बुजून खाऊ.
लगेच बुजू.
हे बघ, एवढं चिलाप लागला पार. हे बापरे, वा वा वा, मस्त काम केला काय.
बापरे, वा, वा,
ठेवा ना आता का नाही वावरात जा डायरेक्ट. चला चल. मोठा मासावाला हे बघ, यो काम चोर आला बघ, मोबाईल घेऊन येतो तो. हे एवढं धरलं आज बा. टाक होते होत होत होते.
गुणी घे, गुणी घेतो आता.
हे बघ एक रव, बाकी एवढे आणि एवढे वाटे. किती वाटा रे?
9 वाटा.
9 वाटा का? करा 9 वाटा करा. चला आज एवढे भेटले शिकार. हे बघ एक रवई, बाकी सगळे चिलापे आहे. 25 एक किलो असतील ना रे? 25 किलो असतील का? अरे कोणी आहे का नाही अंदाज सांग ना. चालू भाऊ, हे बघ 6 वाटा पडला. 6 घरांचे 6 वाटे. कर वाटे गुरु, वाट कर. अशी वाटी करणार आहे.
आज पहिल्यांदा मासं पकडाय आलो तू, बरंच मासं लागला.
कोणी खिंडायचं?
एवढे एकच रवय रे बाबा. किती वाट करीतो बस ना, खाऊन खाऊन मरतील ना घरची.
हा एवढा मोठा तो एकट्याचा वाटा आहे का रे?
मग यायला.
हा मी यार हिंडू हिंडू पाय गाड्याने केवढा मोठा वाटा घेतलाय.
मग बाबा
गोणीतही दोन चार टाकला. चालेल चालेल. काय संध्याकाळच्या का काय प्रोग्राम आहे काय?
संध्याकाळी ना बाबा 2 टाइम आता खायचं.
हा हा ये.
बस का एवढे वाटा?
चालेल, बस बस येऊ आपल्याला ना.
हा.
चालेल, आंब्या खाली ना.
हा.
चालेल.
रेसिपी चालली लसणात निसता आज. तेल टाकला, मिरची टाकली. किती रे? एकच चम्मच, 2 चम्मच मिरची, लसूण, मिरची, काळा मसाला, तांबडा मसाला, हळद, हळद टाक, हळद, मस्त हालून घ्यायचा मसाला. लसूण टाकलाय फक्त. आला का मग मासे टाकायचे असे. टाक. त्याला हालून घ्यायचं मस्त. वरून मीठ टाकायचं. मस्त लसणातली रेसिपी, तांबडा रस्सा. बस.